नमस्कार, लोकाधिकार न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. सार्वजनिक वाचनालय सालोड, हिरापूर, तालुका जिल्हा Vardha येथील शामरावजी कासटवार अभ्यासिकेचा उद्घाटन मंगळवार दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाले. या उद्घाटन कार्यक्रमास श्री देवराव शामरावजी कासटवार अध्यक्ष, नेहरू विद्यालय व सार्वजनिक वाचनालय, सालोड (हिरापूर) हे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. तसेच श्री नितीन सोनोने जिल्हा ग्रंथालय अधिकारी, Vardha यांच्या हस्ते अभ्यासिकेचे उद्घाटन संपन्न झाले. तर या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर गजानन कोटेवार अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघ यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन सौ संगीता एलचटवार ग्रंथपाल, प्राध्यापक संजय कोटेवार वाचनालय समिती प्रमुख, सौ सुवर्णा सागरे अभ्यासिका प्रमुख, तुषार वरघणे संयोजक आदीने केले होते. Lokadhikar news, Wardha.